माझ्या दृष्टीने या खात्याला बदनाम करणार आणि हे सगळं स्कॅम आहे जे काही मुद्दे उपस्थित केले त्यातल्या बऱ्याचशा मुद्द्यामध्ये तथ्य आहे माझ्याकडे दोन पत्र आहेत मी म्हणूनच म्हणतोय की ती पत्र मला द्या आपल्याकडे आपण काही पदांच्या जाहिराती जाहीर केल्या आहेत यामध्ये आपण लिपिक वर्गाला पी एस आय म्हणजे एक्साईज इन्स्पेक्टर सब इन्स्पेक्टर बनवण्याचा भरतीमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे या भरतीमध्ये तुमच्या विभागातले म्हणजे एक्साईजमधले जे हवालदार आहेत जे सैनिकी पेशातनं आलेले असतात किंवा शारीरिक शिक्षण घेऊन हवलदार झालेले असतात ते स्पर्धा परीक्षा देऊन नंतर ह्या पदाला योग्य होतात पण जेव्हा लिपिक ह्या पदासाठी जातात तेव्हा त्यांना कुठलीही शारीरिक परीक्षा त्यांनी दिलेली नसते आपण शारीरिक क्षमतेविषयी नेहमीच बोललेल्या बोलत आलेल्या आहात आपल्यासमोर अभ उभ्या असलेल्या एखाद्या हवालदाराचं किंवा इन्स्पेक्टरचं पोट जर मोठं असेल तर आम्ही बघितलेलं आहे की आपण त्या पोटाकडे असं बोट दाखवता पण आपल्याच विभागामध्ये जेव्हा सब इन्स्पेक्टरची भरती होते तेव्हा ते लिपिक जर शारीरिक क्षमता नसलेले ज्या दुय्यम निरीक्षक होणार असतील ते कितपत योग्य आहे आपल्याला आत्तापर्यंत ही पदं हो ज्यांच्या पद ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये आहेत डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये आहेत परिवहन खात्यात आहेत वेगवेगळ्या खात्यामध्ये सब इन्स्पेक्टरची पदं आहेत एकाही खात्याने अशी भरती केलेली नाही मग ही भरती फक्त डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये का आहे हा माझा दुसरा प्रश्न आहे आणि त्याचबरोबर माझ्याकडे दोन पत्र आहेत त्यामध्ये लोकसेवा आयोगाने स्पष्ट म्हटलेलं आहे की आपल्याला जर भरती करायची असेल तर त्यानुसार आयोगाची मान्यता घेऊन त्वरित सेवा परीक्षा नियम सेवा प्रवेश नियम निश्चित करावेत तोपर्यंत ही पदे विद्यापित करणे शक्य होणार नाही हे लोकसेवा आयोगाचं पत्र आहे मी आपल्याकडे पाठवतो त्याचबरोबर दुसरं पत्र आहे दोन हजार चोवीसचं आयोगामार्फत राज्य उत्पादन शुल्क प विभागातील दुय्यम निरीक्षक गटकं या संवर्गासाठी मर्यादित विभागाची स्पर्धा परीक्षा प्रथमच घेण्यात येणार आहे प्रथम दादा हे लक्षात घ्या मर्यादित विभागीय परीक्षाद्वारे भरण्यात येणाऱ्या पदांसाठी निवड पद्धत नियमावलीचे स्वरूप असणे आवश्यक आहे त्याच प्रस्तुत पदाचे अधिसूचित मर्यादित विभागीय परीक्षा स्पर्धा परीक्षा नियम आयोगास कृपया तात्काळ पाठवण्यात यावेत ते अजून पाठवलेले नाहीत हे कशासाठी एवढी घाई हे कोणासाठी करतायत दादा मला माहिती आहे की ठीक आहे आपल्याला हे काही पटणार नाही शारीरिक क्षमता नसलेला माणूस तुमच्याकडे पी एस आय एक्साईज सब इन्स्पेक्टर झालेला आपल्याला आवडेल का शेवटी जो हवलदार आहे तो दोन भट्ट्या उद्ध्वस्त करतो तो गावावागा घुसतो अनैतिक दारूचे धंदे बंद करतो इल्लीगल ठिकाणी घुसतो हे तुमचे लिपिक तिथे बसलेले असतात लायसन्स चेक करायला अमुक चेक करायला तमुक चेक करायला व्यवस्थित चालू असतं जे काय करायचं ते मग हे सैनिक जे तुमच्या खात्यामध्ये हवलदार झालेले आहेत आणि ज्यांच्या आयुष्यामध्ये एक अम्बिशन आहे की मी तुमच्या मध्ये असिस्टंट कमिशनर पर्यंत भरतीच्या संध्या आहेत परत क्रॉस व्हेंटिलेशन मध्ये ते इथे पण घुसणार आहेत माझं विनंती एवढीच आहे माझे काय माझं कोण काय नातेवाईक हवलदार नाही प्रश्न घ्या आवड साहेब अध्यक्ष मध्ये दोन प्रश्न विचारून झाले स्पर्धा परीक्षाचे नियम जे आहेत ते तुम्हाला एम पी एस सीने सांगितलेले झालेले आहेत ते लिपिक येणं ते माझ्या दृष्टीने या खात्याला बदनाम करणारं आणि हे सगळं स्कॅम आहे हे मी तुमच्या निदर्शनास आणून देतो आणि दोन्ही पत्र आपल्याकडे पाठवतो आपण बघून घ्या मंत्री मोदी सन्माननीय जितेंद्र आव्हाड जे काही मुद्दे उपस्थित केले त्यातल्या बऱ्याचशा मुद्द्यामध्ये तथ्य आहे पहिल्यांदा मला सभागृहाला एक गोष्ट आणि आव्हाड साहेबांना पण सांगायची की लिपिकामधील शारीरिक अर्थ पूर्ण करणाऱ्यांनाच पात्र ठरवलं जातं परंतु मी पण आज ब्रिफिंग घेत असताना माहिती घेत असताना स अध्यक्ष महोदय हे बदललं एक पाहिजे एकतर पहिल्यांदा दुय्यम निरीक्षकांचे सेवा प्रवेश नियम ब्याण्णवमध्ये केले त्याच्यामध्ये साधारण पदोन्नतीनी तीनही नियुक्त करण्याचे लिपिकमध्ये चाळीस टक्के जवानमधले साठ टक्के घेतले नंतर पुन्हा दोन हजार चारमध्ये बदल केला त्याच्यामध्ये लिपिकमधले वीस टक्के आणि जवानांमधले ऐंशी टक्के घेतले आता आपण पुन्हा त्याच्यामध्ये बदल करतोय आणि आपण म्हणताय त्या प्रकारे इथनं पुढं लिपिकामधले आम्ही घेणार नाही आत्ताची जी काही एक्झॅम चाललेली आहे तेवढ्या पुरता कुणी कोर्टात जातील म्हणून मी विधी व न्याय खात्याला विचारतो जर आत्ताचं पण मला थांबवता आलं तर मी आत्ताचंही थांबवेन आणि ते म्हणतील किंवा एवढं आता चालू आहे तेवढं फक्त पूर्ण करा पुढच्या वेळेसपासून शंभर टक्के जवानांमधले घ्या तर तशा प्रकारचा निर्णय राज्य उत्पादन शुल्क घ्याय उत्तर उद्या आवडसाहेब मी म्हणूनच म्हणतोय ती पत्र मला द्या त्या पत्राचा आधार घेऊन त्याच्यातून मला जो निर्णय घ्यायचा आहे तो आत्ता घेता आला तरी मी त्या बाबतीमध्ये घेईन पण फारच अडचण आली कुणी कोर्टात जाऊन पुन्हा ते सगळं थांबवलं तर तसं होणार असेल तर एवढ्या वेळेस ही लास्ट भरती होईल पुढच्या वेळेस पासून शंभर टक्के जवानांचीच प्रमोशन देऊन भरती होईल चला लक्ष